खोटं बोलता पण रेटून बोलता, हे सगळ्या जनतेला करते. एकच नारा आहे त्यांचा भाऊचा आमच्या, की नवनीत राणाला पाळायचा आहे. अरे नवनीत राणाला पाळायचा आहे तर निवडून कोणाला आणायचं आहे? फक्त नवनीत राणाला पाळायचं आहे. अरे काँग्रेसची बी टीम झालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आमचा भाऊ आहे तो तोडीबाज म्हणून ओळखल्या जाते. त्याला सेटलमेंट कमिशनरचे एखादं पद असेल तर द्यावं लागते.
तो तर राष्ट्रवादी काँग्रेसनंच निवडून दिला ना खासदार, त्याला काय अधिकार हा? त्याचा काय अधिकार आहे? तुझा स्वाभिमान पक्ष राहिला नाही. आता आमची बी आहे का सी आहे तू ते बघ, त्याचा काय विषय आहे? तुम्ही तुम्ही सांगा, एका इकडे पत्नी बी जे पीमध्ये आणि हे स्वाभिमानमध्ये, यांना बोलण्याचा काय अधिकार आहे हो? या अशा पद्धतीचं त्यांचा त्यांनी स्वाभिमान विकलेला आहे. त्यांनी स्वाभिमान.